इथं ही पेरणी यंत्र आहेत आणि इथं शेतकरी पण आलेले आहे. जरा पाहणी पाहणी चालू आहे त्यांची आणि घ्यायचं यांच्या जरा डोक्यात विचार चालू आहेत. हे अशा रीतीने इथं मोठं दुकान आहे, शेतीचं सामान मिळतंय बघा. रोटर वगैरे सर्व आहे, त्याला चेन आहेत आणि परत तुम्हाला स्पेअर पार्टमधनं तुम्हाला विकत देतात ते. आणि कसं आहे, इंजनला तर काय होत नाही, ते इंजनची बहुतेक गॅरंटी देते एक वर्षाची. अशी शेतकरी पण आलेत डेमो बघण्यासाठी.
चालू आहेत बनवायला सगळे.
डिझेल, पेट्रोल दोन्ही पण.
कुठला आहे डिझेलचं?
पेट्रोल आहे, ओके, डिझेल आहे.
हम्म. हे जे आहे ते डिझेल इंजन आहे, हे तुम्ही बघू शकता. हे फणतंय, कुळवतंय, हे सर्व काम करतंय शेतीचे. डिझेल इंजिन आहे आणि शेतकरी पण आले आहे तिथं भरपूर. हे बघू शकता तुम्ही. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांनी यांच्या दुकानात संपर्क साधा. हा मोबाईल नंबर तुम्हाला दाखवतो, जरा झूम करून दाखवतो. हा काय नंबर आहे, मोबाईल नंबर, संपर्क साधू शकता.